अर्जू, तू आली? बापरे, मला खूप खुशी झाली. अर्जू, अर्जू, अर्जू. हो हो रागिनी, मी आली बाई. <laughs> काकू, काका, आजी, वहिनी, दादा, कशा आहात?
बाई अर्जू, लय मस्त आहो आम्ही. तू कशी आहे बाई? तू कशी आहे?
काकू, मी खूप छान आहे, खूप चांगली आहे. बघा, तुम्हाला दिसत नाही आहे का? हां, खूप चांगली आहे मी माझ्या घरी. हां, आता रक्षाबंधनाला तर यायचंच होतं ना. आता मी म्हटलं दादाला तुम्ही म्हटलं पाठवतो, मीच म्हटलं दादाला पाठवू नका, मीच येते म्हणून.
पाहुणे पाहुणा सोडून दिलं का हो तुले? हां अर्चना?
नाही नाही, ते पाहुण्यांना अर्जंट मीटिंग होती, त्यांना जावं लागलं. तर माझे दीर आहेत ना, हां आदित्यजी, त्यांनी मला सोडलं आणि ते थोडे घाईमध्ये होते, त्यांना कुठे जायचं आहे म्हणे, तर मला सोडलं आणि ते चालले गेले.
हाव का माय, देर आलता का सोडायले? मस्त आहे बाई, लय चांगला आहे बाई. बाई चांगली राहते ना सासू किसू आहे का हो अर्जू? मी आलो असतो ना तुला घ्यायले. हां, का मला का बरं नेऊ दिलं? पाहणं कशा आहे परिवारवाले माया. पाहणं, सुनील एकटंच पाडतात. किती झालं तर काही सून काय आहे, दुसऱ्याची आहे ना. स्वतःच्या लेक बाई आली की पा कसे खुश आहेत सगळे. मला नाही जाऊ दिलं. हा, मा भाऊ येऊ राहिला घ्यायले. नाही म्हणे, आमचं रक्षाबंधन पहिले आणि यांचं रक्षाबंधन पाय आपण डोळे मोठे मोठे करून. मला नाही जाऊ दिलं. मी चालली होती तर तर भाऊ नाही आला म्हणे घ्यायला, फोन नाही आला. काय झालं, माझ्या भावाचा फोन नाही आला तर मी मला लग्न केलं म्हणून माझं एवढं चांगले बोलत नाहीत माझ्या घरचे. मी तर माझ्या पायाने जाऊ शकतो ना. हां, हे माणूस बाई नशीब फुटलं बाई माया. या घरात येऊन म्हटलं काहीच कदर नाही आहे माई कोणाला, काहीच कदर नाही आहे. आली आहे अवधेचा, हिच्या पायी माझ्या रक्षाबंधन नाही राहिलं, नाही तर मानावऱ्यानं मला जाऊ दिलं असतं. हे अर्चू माणूस दलिंदर आहे एक नंबरची. हां, जय बी म्हटलं मा रुकावटच बनते, हर गोष्टीच रुकावट आहे. आणि मी चालली होती बरं माझ्या माहेरी, नाही म्हणते. हा म्हणते मा नवरा, नवराच खराब आहे ना माया, मा बहीणचं करून जाय म्हणते. मी करतो, मी इतके नाटकं करतो, आता मी मारच पडून जातो. मग तुम्हाला जमूच नाही राहिलं, मला असंच राहिलं बापा, चक्कर राहिल्या. मी नाही करत काहीच. मी करतो का सण इले म्हणजे चारतो का? ननद बाई आल्या घरी, अशा कशा आल्या, उलट्या पायानं वापिस जा म्हणा. मी बिलकुल आवडत नाही एक बी ननद. या दोघी बी जीवाचा काव आहे. हिचं काही लग्न होत नाही डोंबडीचं, या गोरीचं झालं तर हे उठू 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 येते का आहे इथं भावाच्या घरी.
काकू, मी यासाठी दादाला नाही म्हटलं, कारण की त्यांना काही माणुसकी नाही आहे माझ्या घरच्या लोकांना. माझी ननद आणि माझी सासू खूप कशा तरीच बोलतात त्या. तर मी म्हटलं बाबा, माझ्या घरच्यांचा अपमान होईल ते मला पसंत नाही आहे, मी नाही सहन करू शकत काकू, काही झालं चालते. हां, मी तुमचा अपमान सहन करू शकत नाही. हां, माझे दादा, माझे बाबा, माझे काकू एवढी चांगली आहे. हां, किती आदर सत्कार करतात त्यांचा, त्यांना काहीच वाटत नाही. हां, टोमणे मारतात ते, टोमणे मारतात. कोणी काय माझ्या घरी खायला येते का? हां, माझा भाऊ आला की काही ना काही, काही ना काही. मागचे दोनदा तसंच झालं ना, फालतू गोष्टी करतात. हां, ज्या नाही करायला पाहिजे ते. मला इथे चिडीचं पाणी, चिडीचं पाणी आलं की मी भडकतो. मग मी भडकतो की मग काही बोलतो मग मी. मग माझ्या प्रेमजीला वाटते की मग मी गलत आहे, मग आमचे भांडणं होतात. मी म्हटलं बाबा, माझ्या भावाला काही बोलावू नका, मी स्वतः जाते, मला एक तर तुम्ही सोडून द्या, नाही तर भाऊ नाही येत माझा. हां, भाऊ येईन तर मग मी काही ना काही तुमची आई बोलीन, त्यापेक्षा मला सोडून द्या म्हटलं, घरी नेऊन, काय दूर नाही आहे म्हटलं.
हो माय, लय अरकाट आहे हो बाई ती सासू ते निर्मला, आणि तिच्यापेक्षा अरकाट आहे बाई ते जाडी जुडी ती ननद ताजी मोठी. हां, काही लग्न करतात काही नाही त्या अवदेसाचं काय माहीत. हो, लोकांच्या लेक बाईला अवदेसा म्हणतात, यांच्या भल्ल्या चांगल्या आहेत. हां, यांच्या तर अवदेसाच आहेत ना, एक अवदेसाच आहे घरात पडेल आहे आणि दुसरी अवदेसा जायचं नावच घेत नाही. आता हे काय 8 दिवस नाही, मी काय 8 दिवस रक्षाबंधन नाही करू का मग? हां, 8 दिवस नाही करू का?
बरं बरं अर्चू, जाऊ दे. हं, कसं असते माहिती आहे का, आपण आलो रक्षाबंधन करायला आणि फालतू गोष्टींना वाद वाढून काही मतलबच नाही आहे ना. बाई अर्चू, तुला समजदार आहे बेटा, अशी समजदारी दाखवली तर रिश्ते चांगले राहतात. हं? म्हणजे कसं असते, समजदार आपल्याला बनायला पुरते. आता ते बेवकूफ आहेत तर आपण काय करा, तर समजदारी दाखवली बेटा. हं? नाही तर माझा भाऊ येईल, मी अशी करीन, मी तशी करीन, असं तोंड केलं की मग नवऱ्याच्या नजरेत उतरते बाई. हं? आणि सासू सासरे सासू नंदा त्याचा पायऱ्या घेतात, अजून चिंगारी टाकतात, अजून नवरा बायकोत वाद होतात. हं? त्यापेक्षा तू चांगला निर्णय घेतला माय. ननद आपल्या पायाने आला तर काही फरक नाही पडत बेटा. हं? घर तुया आहे, ते घर तुय आणि हे घर तुय, तुला पाहुणी नाही आहे तिची, आम्ही नाही म्हणत बाई तुला पाहुणी. हं? लेक बाय आहे तर काय झालं, या घरावर पुरा अधिकार आहे बेटा तुया, काही ये मा.
हो आजी, मी पराई समजतच नाही स्वतःला, म्हणून स्वतःहून आली ना. पाहुणे थोडं आहे की मला घ्यायलाच यायला पाहिजे म्हणून मी स्वतःहून आली. मला माहिती आहे ना, मी माझ्या भावाचा अपमान चुकावून नाही करू शकत. आणि माझी ननद आणि माझी सासू आहेत खुसट एक नंबरच्या, दुसरे काही काम धंदे नाही आहेत, बसल्या बसल्या काही बी काहीतरी पाहतात ते, काय बोलायचं कोणाला काय नाही, त्यांचं ते चालूच राहते. हां, हे काय म्हणा त्याला काय म्हणा, त्यापेक्षा बापा आपण स्वतः समर्थ होऊन जायले. एक तर प्रेमजीला म्हणतो तुम्ही सोडून द्या, प्रेमजी म्हणे मी बिझी आहे, मला जावं लागते अर्जंटमध्ये मीटिंग आहे. तर म्हटलं ठीक आहे मग. मी विचारलं दादा माझ्या भाऊजीले, हां म्हटलं भाऊजी देता का मला सोडून, त्यांनी हा म्हटलं, हां वहिनी चला म्हणे, माझ्या देराला म्हटलं तर दिलं देराने सोडून मला, झालं आटली गोष्ट. आपलं तर रक्षाबंधन चांगलं उरालं ना, नाही तर काय आहे त्यांचे सगळे थोबडे पाहा घरी आलं की, हां एक चहा चहा नाही ते ग्लास पाण्यासाठी काय त्यांचे थोबडे पाहायला पुरतात का, म्हटलं बिलकुल नाही पाहत मी. अर्जुन जाऊ दे, ते गोष्ट आपलं काही घेणं देणं नाही. चला आता आपण छानपैकी सेलिब्रेट करू रक्षाबंधन आपलं, कारण की दादा एवढ्या दिवस इथं नव्हता ना, आईचे बाबाचे दादाचे वाद चालू होते ना, लग्न केलं दादानी मनानी, तर आपलं रक्षाबंधन सेलिब्रेट करायलाच नाही मिळालं. तुझं लग्नानंतर पहिलं रक्षाबंधन आणि दादाचं बी लग्न झाल्यानंतर पहिलं रक्षाबंधन, दुगनी खुशी आहे. चला आता सेलिब्रेशन करू आपण. <laughs>
खरंच हो माय, खरंच म्हटलं. हां बरोबर म्हणतात बाई ज्ञानी लोक, बरोबर म्हणतात. हां पोरगी खरंच बाई लक्ष्मी स्वरूप असते. हं? तू आली ना अर्चू तर घरात बाहेर आली आमच्या, खरंच बाई लक्ष्मी पावलाने आली माई तुम्हा घरी. हां खरंच बाई लेकबाई आली की असं वाटते की काय झालं घरी काही नाही, असं वाटलं राहिलं, धनधन वाटलं माझ्या घरातली. हं, आपल्या घरात असं वाटते कोणत्या लक्ष्मी आली, हं? लक्ष्मी आली असं वाटत आहे मला तर. बुडी गेले काय करावं लागतात हाय ना सुनवाईरी करायले आणि नंदांचा आवरायले. मी काय करतो, मी बी मजबूत बनतो आज, मी काही करतच नाही ना. हं? आली ना लक्ष्मी तुमची, करा सेवा लक्ष्मीची, मी नाही करत, मी अवद्या मग या घरातली. हं, करा बापा करा, काय करतात, पुरणाच्या पोळ्या करा, पुऱ्या करा, खीर करा, बासंती करा, मी तेव्हा कामाला हात लावत नाही आता. हं, माझ्या भावाला काही करीन मी आता, तुमचं तुम्ही रक्षाबंधन करा, माझ्या भावाला मी माझ्या रक्षाबंधन करून लाग. माझ्या अंगात जोर आहे माझ्या गणगोताचं करायले, तुमच्या गणगोतासाठी माझ्या जोर पुरं खसलं, मी नाही करत काही. हं, मी चालले जात रूममध्ये बसून, करा आली ना तुमची लेकबाय, लेकबायचं तुम्हीच करा.
अरे बा अर्चू, ये बेटा घरात नाही का इथंच बोलता का? रागिनी जाय तिची बॅग घे बेटा, आली. हं? बेटा अर्चू तू फ्रेश होय, हं? फ्रेश होय, मग कपडे वगैरे बदला. हं? मी मिठाई गिठाई सर्व आणलं. हं? मग रक्षाबंधन करू, दादाला राखी बांध मग.
हो हो माय अर्चू, हां पाहुणचार करायचा बाकी आहे बाई तुले. हं, आता स्वयंपाक करू मस्त आपण, तुला आवडते ना हे बासंती आवडते ना, बासंती करतो मस्त, पुऱ्या करतो, भजे काढतो, मुगाची डाळ भिजू घातली, मुगाची डाळ धुतली की वडे करतो. हं, अजून काय काय आवडते सांगून दे.
काकू मला काहीच नाही, हं? तुमचे बस प्रेम पाहिजे सगळ्यांचं, खायचं काय आहे सगळं मन भरलेलं आहे, सगळं चाललेलं आहे काकू तुम्ही करून. मला मला पोळीन भाजी बी असली तर बस आहे, काही नाही पाहिजे. फक्त मी इथं 2 दिवस सुखाची राहायला आलेली आहे बाई, हं? माया माहेरी सुखाचे दिवस काढायला आलेली आहे. आणि मेन म्हणजे दादा संग रागिनी संग माय रक्षाबंधन एकदम स्पेशल करायला आणि सेलिब्रेट करायला आलेली आहे.
भाग्य आहे हो माय, भाग्य आहे. हां, इतक्या चांगल्या नंदा भेटल्या. हां, हे कुठे गेली हो सगुना? आता माय सगुना इथंच तर होती बापा, मामांगात उभी होती वा. कुठे गेली बा सगुना? कुठे गेली काय माहीत माय सगुना, इथंच तर उभी होती. चल म्हटलं आता पोरी तयारी गियाऱ्या करतील, आता अर्ची साडी गिडी बदलीन, तयारी करीन. रागिनी तर केली. हां, मग तोपर्यंत स्वयंपाकाची तयारी करून घ्या म्हटलं. मग कसं रक्षाबंधन करतील, फोटो बिटो काढतील, स्टेटस ठेवतील वगैरे करतील पोरी. हं, हे कुठे गेली काय माहीत माय. हातभार लाव म्हटलं, पटपट करून घेऊ सासूना. तिच्या तर तोंडावर 12 वाजले व. हां, म्हणता येत नाही. अर्चूला माहीत नको पडू देऊ भावच्या तोंडावर 12:30 वाजले म्हणून. आणि तिला जायची घाई आहे, पहिले करावं मग आपल्या आपल्या घरचं रक्षाबंधन पहिले, मग तिच्या भावाचं. ते स्वयंपाक कमी येते की बरं, पण नाही, तिला वाटते पहिले माझ्या भावाचं रक्षाबंधन व्हायला पाहिजे होतं, मग यांचं करायला पाहिजे त्यांना, असं आहे तिचं मन.
अर्जू चल की ये लवकर चल. हां, मी पण नवीन फेसवॉश ऑर्डर केलं, खूप मस्त इफेक्टिव्ह आहे, तू ट्राय करून बघ. चल लवकर. हां, मग साडी वगैरे घाल, तयार होय, मग आपण रक्षाबंधन करू. हो हो हो, चल.
आई काय झालं व? काय झालं? काही नाही झालं रे बाप्पा, त्या बायकोचे 12:30 वाजले तोंडावर. पाय आता जाऊन काय झालं तर. स्वयंपाक राहिला, हे राहिलं, आता पोरी तयारी करतील, मग रक्षाबंधन चालू करू.
काय बा या पोरीचं तर अलगच मॅटर आहे बापा. हां, माझी पोरगी एक दिवस दोन दिवस येत नाही तर तोंड फुगून देते. काय कामाचं आहे बा हे असं?
बाबा, आई, आजी, मी बोलतो तिच्या संग, तुम्ही काय बोलू नका. अर्चूच्या कानावर काही जाऊ नका देऊ. हां, माझी बहीण 2 दिवसासाठी येते, तर माहेरात लेकबाईला 2 दिवसाचं सुख नाही आहे तर काय कामाचं असं माहेर? मी पाहतो काय करते ते आता. यांना वाटते मी अशीच आहो नागपुशी. हां, माझ्याकडून कामं गिमं करून घेतील आणि बस मग झालं, यांचं रक्षाबंधन मस्त पार पाडतील आणि आम्ही मग उरलं सुरलं बहीण भाऊ खाऊ. हां, माझ्या भाऊही नाकरीले असं म्हणणं आहे यांचं. पण मी खाऊ देतो काय असं? मी बी अवधे सफायला होतं ना, झोपून जातो ना मी बी. करा स्वयंपाक करायचा असेल तर.
सगुना, होय सगुना, उठ लवकर. काय नाटकं करू होतो? हा, काय नाटकं करू तू हे? माझी बहीण आली, हा, काही चांगलं बोला आणत सांग, काही नाही. हा, अंग टाकून दिलं तो.
हा बापा, बोल नका माझ्या संग. हां, मला बरं नाही वाटू राहिलं. हां, तुमची बहीण आली ना, आहे ना तुमची माय उड्या मारायले, हां, तुमची आजी आहे उड्या मारायले करतील त्या. हां, तुमची बहीण आहे जेवण अजून चार तीन तीन बाया असल्या माया काय काम? हां, आणि तुम्हाला असं ऑर्डर वाटत असेल तर ऑर्डर करा खाणं. मी नाही बनवत काहीच, मी काय हात लावत नाही, मी खात बी नाही. माझा भाऊ जाईन तर मी करीन.
माजली व तुले, तुले माजली. हा, तुले मोकळं करावं लागते चांगलं आता, मस्ती नको.
मग काय करता तुम्ही? मारता का मला? मारा मग, मारा.
कशी करतो बा तू, कशी करतो बा तू? तर कटावलं मी गड्या. हा, तुझ्या संग लग्न करून पस्तावलो मी.
मी बी पस्तावली, मी बी पस्तावली. मी काय खुश नाही आहे म्हटलं. हां, तुमच्या घरचे म्हटलं पोरीला जास्त मान देतात, सुनीले नाही आहे एवढं. हां, म्हणजे सुनीच्या भावाचं काही घेणं देणं नाही आहे. फक्त तुम्हाला तुमची बहीण, हां, तुमची पोरगी, त्यांची पोरगी, तुम्ही भाऊ बहीण मस्त मिळून रक्षाबंधन करा आणि माय भाऊ गेला चुलत नाही. हां, काही नाही घेणं देणं आमचं तुम्हाला. हां, म्हणजे ह्या पहिले तुम्ही रक्षाबंधन करून घ्या, आम्ही करतो पासल्या पाहिजे मग, असंच म्हणणं आहे ना. मला जाऊ द्यायचं होतं माझ्या घरी. हां, माझ्या घरी जाऊन मी रक्षाबंधन केलं असतं. तुमची बहीण कशी आली माझ्या घरी?
का हो मरतूस पहिले तय होतं, 2 दिवस पहिलेपासून तय होतं. तू टायमावर म्हणून राहिली मी जातो रक्षाबंधन करायला, तर भाऊ काही बराच नाही तुले. आज मोठी भावाची आठवण आली तुले.
हो, ते तुमच्या वजन. हां, तुमच्यासाठी पाहून आली नाही मी तुमच्या संग, म्हणून तसं वाटते त्यांना. हां, म्हणून ते थोडंसं माझ्या संग नाराज आहेत. हां, पण आता माझ्या संग चांगले बोलायले ना ते. हां, माझा भाऊ आलाच असता, मी फोन केला असता तर मी गेली असती. पण नाही ना, तुम्हाला तुमच्या बहिणीचं करायचं आहे रक्षाबंधन तर राहू द्या, मी पाहिन माझ्या काही करायचं आहे तर, आणि तेच मी करीन स्वयंपाक गिपाक. माझा भाऊ आला तर मी आता नाही करत.
बाबू, काय झालं रे? काऊन बडबड चालू गेली एवढी?
आई, पाय ना किती नाटकं करू राहिली, पाय ना किती नाटकं करू राहिली. हा, तोंड फुगून दिलं. अर्चू आली ना, तिला वाटते 8 दिवस जात नाही अर्चू, इथंच राहीन आता. 8 दिवस आराम करीन, हिला कामं करायला लागतील, स्वयंपाक करत नाही म्हणते.
का हो बाई सगुना, काय झालं हो? हां, काय झालं? मला बरं नाही वाटवलं आता बाई, पोट दुखू राहिलं माय, म्हणून अंग टाकलं म्या.
हिचं काय करू लेकाचं, हिला जीव करत का तू उठतो का नाही का लाथा मारून तुला सांग लवकर. हा, आता तुला धप्पा धप्पा काढत बसीन बरं मी. हा, दिमाग सुटकू नको माय तू.
हो हो, आता तेवढंच राहिलं, आता मारून घ्या ना तुम्ही, मी काय भेट नाही ना. करा मग भांडणं, करा मग माझ्या संग भांडणं. लय कावली बाबा मी घराले, लय कावली, कोणीच नाही कोणाचं. हा, इथं सुनीले काही इज्जत नाही आहे, सुनीचा अपमानच अपमान आहे.
अहो, आवाज नको करू ना, देऊ का ठेवून तुला दोन तीन?
मारा ना मला तुम्ही, मारा ना, मारा. तुमची इच्छा तेच आहे, तुमच्या माईची बी इच्छा ते आहे, तुमच्या बहिणींची इच्छा ते आहे. मला मारा, मारा मला तुम्ही. काय झालं गो बापा, काय झालं? काऊन माजली ही एवढी? हां, काऊन काय झालं हो तुले सगुना, काऊन माजली एवढी? आजी, शिल्लक बोलला का माझ्या संग? सिद्यानं बोला. एक तर माय मन तसं खराब केलं तुम्ही लोकांना. तुम्हाला तुमचं दिसते, माय दिसत नाही काही. हा, तुमचं गणगोत आहे फक्त. हा, माय गणगोत आलं की सगळे वाकाय ते काय तोंड करताय. हा, तुमचं गणगोत आलं की सगळं चांगलं आहे. हा, ते अर्चू आली तर सगळे उड्या मारू राहिले. हा, माझ्या घरचा मा भाऊ येणार होता, हा, त्यासाठी काही तयारी गियारी नाही. तुमचाच गणगोतात आहे, मग मी काऊन करू आता? बापा राहू दे गो माय, माय पोरगी आली ना तर मीच करतो, तू करू नको बापा, पण असे तमाशे नको भरू.
थांब बरं आई, तुला फटके देतो चांगली मी आता, लय मस्तावली आहे. थांब थांब थांब.
काय बापा, नांद नको लागू हिच्या. हिले काय आहे हे आहे अवदेचा, हिले काय तेव्हार गिवार समजत नाही. हं? आपली बहीण आली घरी, हिची नणद आली घरी, हं? आमची पोरगी आली, हं? आम्हाला लाज आहे, शरम आहे. राहू दे हो माय, काय म्हणू नको स्वयंपाकाचे अवदेस आले, आपणच करू स्वयंपाक. आपली लेक बाय आपल्याला भारी नाही आहे. बस तू फुगून. हां, खाशील तर खाजो, नाही तर खाजू नको, आम्हाला काही फरक नाही पडत मग. हो हो, आली ना तुमची लेक बाय, करा खाऊ घाला. मी नाही करत, मी माझ्या हातानं करीन, माझ्या हातानं काही चटणी भाकर खाईन. तुमचं पाहिजे ते नाही मला. जा, चला रे बापा, जेवाई लागू नका. आले नाटायरंगी झाली ते आज, काही म्हणू नको तिले, पाहू नंतर. आले हेडगावली ते, काही नांदी नका लागू हिच्या. हो हो आजी, भरा ना मा नवऱ्याच्या कानं, हं, नवऱ्याच्या कानं मा अजून भरा. ए टपरे, चुप बस ना. ही नांद नका लागू ना रे बापा हिच्या, करू ना आपण, चला ना. हिच्या अजून काय आवडते आपलं? हा, हिच्या अजून काही आवडत नाही, आम्ही हा करायला. चाल ना वा, मी करू लागतो ना तुले. माया बुढी झाली तर काय झालं, सगळं येते मला, काय एवढी काय बुढी झाली मी. चाल रे बाबू, हात पाय तोंड धु, पोरीनं तयारी केल्या, राखी बांधायची आहे. या अवदशा नांदी नका लागू, चला. हो हो, मी हाव ना. हां, तुमचं पोरगी आली ना, लक्ष्मी आली तुमच्या घरी, करा मग तिचं स्वागत. हं, मी नाही करत, मी तर जातच नाही, अशीच बसून राहतो. यांचं खाती नाही, यांना केलं की जाईन, माझ्या हातानं कोणी लगडीन, दोन पोळ्या टाकीन, काहीशी भाजी करीन, चटणी संग खाईन. पण यांचे हे तूप रोटी मलाही खाईन नाही मी. मी बी अठ्ठराव अठ्ठर बापाची अठ्ठर पोरगी आहो मी बी. मी काय आणलं का आटपल्या जातो का? मी खात नाही ते, माझ्या हातानं करीन आणि खाईन. माझ्या भाऊ बी येईन ते मस्त तयारी करीन, लागत डबल स्वयंपाक करीन. हं, वडे भजे सगळं बनवीन मी माझ्या भावासाठी. हं, माझ्या गणगोतीन तर माई मी करीन, यांच्या गणगोत काहीच करत नाही मी, नंदाचा तर काहीच करत नाही. पाय बरं, हं, झालं हे स्वयंपाक गिंपाक सगळं झालं. आता मस्त रक्षाबंधन करू. पाय बरं बाई, पोरी किती चांगल्या नटल्या, किती सुंदर दिसायली अर्जू. लग्नानंतर पहिलं रक्षाबंधन बाई, हं, माझ्या अर्जूचं पहिलं रक्षाबंधन. नजर नाही लागू बाई माझ्या अर्जूले. हं, किती सुंदर दिसायली बाई लग्न झाल्यावर. पाय ना किती शिंगार केला मस्त, खूप सुंदर दिसायली बेटा. हो हो, माई रागिनी बी लई सुंदर दिसू राहिली. हं, मस्त मेकअप केला बाई ना.
हो ना आईजी, हं? आता बहीण भावाचा त्योहार आहे, तयारी तर करावंच लागेल मग. हं? अर्चूने पण तयारी छान केली, मी पण केली. हं? हा उत्साह वेगळाच असतो, बहीण भावाचा सण आहे ना हा. हं, आता एकदम मनानं सेलिब्रेट करायला लागते. एकच तर भाऊ आहे आम्हाला.
सांगा मग काय पाहिजे तुम्हाला? हां, आता राखी बांधून राहिल्या मला, तुम्हाला गिफ्ट द्यावंच लागेल ना.
दादा, आम्हाला गिफ्टची काही आवश्यकता नाही. देवाने आम्हाला भाऊ दिला, हे सर्व मोठं गिफ्ट आहे आमच्यासाठी. हं? दादा, तू मला जिथं मला जे जरूरत असते, हं? माझ्या मनामध्ये बी असलं ना की माझा भाऊ आला पाहिजे, दादा तू उपस्थित होतो. याच्यापेक्षा मोठं गिफ्ट काय नाही? हं, याच्यापेक्षा मोठं गिफ्ट काय पाहिजे मला देवाकडून? मला एवढा चांगला भाऊ मिळाला, हेच परमेश्वरानं लय मोठं गिफ्ट दिलं. आम्ही दोघी बहिणी लय नशीबवान आहो, भाग्यवान आहो की दादा तुझ्यासारखा भाऊ आम्हाला भेटला, आम्हाला समजून घेणारा. अजून काही गिफ्टची आवश्यकता नाही आम्हाला. बस हं, बहीण भावाचं प्रेम असंच कायम राहो, हेच आम्हाला वचन दे दादा.
तरी माय कर्तव्य आहे, तुम्ही मला राखी बांधली, माय कर्तव्य आहे हां तुम्हाला काही ना काही देणं. आता जेवढी माझी जॉब आहे, जेवढी हैसियत आहे अर्चू, तेवढं मी देऊ शकतो तुम्हाला.
दादा, वहिनी नाही आल्या? वहिनी कुठे आहे?
आता काय सांगावले वहिनीच्या बारात नाही, वहिनी तर अलग दुनियात आहे तिच्या. आता माझ्या वहिनीचं काय आहे व? हां, अर्जू, ते ती वहिनी आहे ना, तर ती वहिनी म्हणे ननंदबाई आल्या म्हणे बापा घरी म्हणे, तर हे बनवतो म्हणे मी आता काही वडे बनवतो म्हणे बापा, गरम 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 वडे बनवले वाटते बाई.
हो का? नाही तर त्यांना पण टीका लावला असता ना मी.
बेटा जाऊ दे, नंतर लावशील तिला ठीक आहे. हा आता चला बरं, मला कोण बांधीन राखी आता? मला कोण बांधणार आहे?
बाबा, आम्ही आहो ना तुमच्या मुली. हं? तुम्ही बी आमचे भाऊसारखेच आहेत ना. हं? तर तुम्हाला बहीण नाही आहे तर आम्हीच पोरी तुमच्या बहिणी.
हो हो अर्जू, मला लहानपणापासून आठवते ना मला दोघी बहिणी. हा, पहिले आपल्या भावाला बांधत जात राखी, मग बाबा तुम्ही बसा. <laughs> मी यांले पैसेच नाही देत जाऊ म्हणे बाबा. हा तुम्ही बाबा हा आमचे, पण पैसे लागतील ना. हा दादा बाबा कधी दिले?
हो हो बाबा, आठवते ना आम्हाला, आठवते, बरोबर आठवते. आहे की नाही रागिनी? <laughs> हो ना. आणि दादा तेवढी मस्करी करत होता आपल्यासोबत, बरोबर पाकिटामध्ये ते बच्चे की बँकची नोट आहे की नाही 500ची, दोन्ही येत नाही 500 नोट टाके आणि त्याच्यावर 1 रुपया टाकून देत जाय आणि आम्ही एवढी खुशी होऊन जायचो, अरे बापरे, दादानी 500ची नोट दिली का आम्हाला, बापरे बाप. मग ते दाखवत जाऊ आम्ही बाहेर <laughs> मुलींना, एवढं काही आम्हाला समजे नाही, नोट बा नोट 500ची. मग दुकानात जाऊ ते घेऊन, <laughs> दुकानवाला म्हणे होय बाई खेळायला आली का म्हणे दुकानात नाही, हे बच्चा बँकची नोट आहे. <laughs> हो हो दादा असंच करायचं आपल्यासोबत.
हां, मग ते आठवते. मग दादा तुम्हाला संध्याकाळी गिफ्ट आणून देत होता, हां ते नाही आठवत का? हो बाई, माय पोरगले चांगलं आहे, हां बहिणीले समान पाहिजे. <laughs> बाबू, तर बहिणीसंग असंच राहायचं, हां बहिणीले असंच प्रेम द्यायचा. दोनच बहिणी आहेत, हां आम्ही जसं प्रेम दिलं आमच्या पोरीले तसं तू बी द्यायचं बापा. हां बायकोचं ऐकू नाही बापा. हां बायका का ना भरतात बहिणीले पाहू नका आणि माय बापाला तर पाहिजे तू, पण बहिणीचा बी वर्षातून 2 बार सन्मान करायलाच पाहिजे. कोणी बहीण हो आपल्या घरी, हां बहिणीले कधी नाराज होऊन पाठवू नाही, यांच्या पायीच बापा बरकत आहे घरात नाही. हो हो आई, हां तुझे संस्कार अजून बी माझ्या लक्षात आहेत. हां बहिणीला काही दुखणार नाही मी. हां माझ्या बहिणीला मी आज रक्षाबंधनच्या दिवशी वचन देतो, हां सदैव मी यांची रक्षा करेल. जेही पण माझ्या बहिणीला माझी आवश्यकता पडेल, सर्वात पहिले यांचा भाऊ यांच्या समोर उभा राहील.
हो हो दादा, याच्यावरून आम्हाला हेच तर गिफ्ट सर्वात मोठं आहे.
ते काय आहे, कपडे पैसे हे तर आम्हाला मिळतातच नवऱ्याच्या घरी, पण आम्हाला तुमचा दिलासा, तुमचं प्रेम हे सर्वात मोठं सर्वात मोठं गिफ्ट आहे. आणि तुम्ही खुशीने राहिले म्हणजे आम्ही तिथं आमच्या नवऱ्याच्या घरी समाधानाने राहतो. रागिनी, हे घे ना, दादाला ओवाळून घे ना. हो हो अर्चू, दे माझ्याकडे ताट दे. दादा चला आता, अर्चूला तर तिच्या प्रेमची सर्व गिफ्ट देतात हां, तिला तिची तर मजा आहे, सर्वच भेटत आहे. पण मी नाही, मी आता अजून लग्न व्हायचं बाकी आहे, मी नाही मानणार तशी. मला तर गिफ्ट लागेलच, आताच लागेल, संध्याकाळी नाही. तू खूप शकवतो, आताच गिफ्ट लागेल.
हो रे बाबू, हां बहिणीला चकमा द्यायला लागत नाही. आजचा दिवस आहे बापा बहीण भावाचा. मागा गिफ्ट मागा भावाले. मी पहिलेच हां मला माहीत आहे रागिनी मानणार नाही म्हणून पहिलेच आणून ठेवलं. हे गिफ्ट आहे अर्चूचं, रागिनी हे गिफ्ट आहे तुझं.
Thank you so much दादा, thank you दादा.
चला चला चला, हां आता रक्षाबंधन तर केलं आपण, आता चला जेवण करून घ्या. अर्चू जेवायला बेस बेटा. हां रागिनी तू पण बसून जा, तिघही बहीण भाऊ बसा. हो तुम्ही बसून जा जेवायला, मायन मी वाढतो तुम्हाला.
काकू राहू द्या, आम्ही वाढतो, तुम्ही बसा. हां तुम्ही बसा दादा, तुम्ही बसा, बाबा तुम्ही बसा, काकू तुम्ही बी, आजी तुम्ही बसा, रागिनी आणि मी वाढ करते.
अर्चू बस लवकर. हां माहेरात तू पोरी सुख घ्यायला येते, काम करायला नसतं येत इथं. इथं माय आहे ना, मी हाव ना करायला. बस तू रागिनी तू बस. हां बाबू तू बस, सूरज तू बसून जाय. आज रक्षाबंधन आहे, बहीण भाऊ सगळे मिळून जेवा, मग आम्ही वाळून घेतो, सगळे इथं आणून ठेवतो, मग आम्ही बसतो. आता सगळ्या परिवारासोबतच जेवण करू.
बेटा बरोबर बोलत आहे काकू, बरोबर बोलत आहे. बसा तुम्ही जेवायला बसा, आपण बसू, मग सगळे त्याही बसतात.
चल बाई अर्चू, हां बस लवकर बस.
हां आई, आम्ही गिफ्ट वगैरे आमच्या रूममध्ये ठेवून येतो, मग लगेच आम्ही बसतो.
हो हो जा, हां चेंज वगैरे नका करू. हां मस्त इथं बसा, मग आपण बाहेर जाऊ ना, हां बाहेर फोटो गिटो काढा मस्त. हां आणि मस्त स्टेटस वगैरे ठेवसान, मजा येते ना. वाटलं तर पाहिजे आपल्या परिवारात आपण रक्षाबंधन केलं. हां हिच्या सासरच्या लखान नाही पाहिलं पाहिजे ना, त्यांची जाऊन जाईल एकदम.
<laughs> बरोबर बोलत आहे काकू. हां आपण जेवण करून घेऊ, मग आणखी थोडा मेकअप वगैरे करून फोटो वगैरे काढू. दादा हो की नाही?
हो हो बाई, आता बहिणा जसं म्हणते ना हां तर करावंच लागते तसं, तुम्ही जसं म्हणसान तसं. पहिले पण जेवून घ्या, नंतर आपण सर्व कामं करू आता.
हो हो दादा, चल रागिनी.